नमस्कार मित्रांनो, जे लाईव्ह सेशनमध्ये जॉईन झाले असेल तर लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आपली जी गाय आहे पंजाबची तर खाली झालेली आहे. एकदा आपण जॉईन होऊ द्या मित्रांना, मग आपण सगळ्या गोष्टी शेअर करू. जे जे जोडलं गेलं असेल लाईव्ह सेशनला मला हाय करा. जे जे जोडलं गेलं असेल लाईव्ह सेशनला मला हाय करा, कमेंटमध्ये हाय टाका. मित्रांनो, आता जसं की भरपूर जण जोडले गेले लाईव्हला, तर आपली जी पंजाबची गाय आता दुसऱ्यांदा खाली झालेली आहे आणि तिनं कालवड दिली. आता अर्धा तास झालेला आहे, तुम्ही कालवड बघू शकता. आता तिला दूध वगैरे समजा जो पहिला गाईचा चीक आहे तो आपण दोन ते अडीच लिटर पाजलेला आहे बॉटलना आणि गाईला जार पडाचं औषध वगैरे दिलेलं आहे. सर्वांनी पहिले मला कमेंटमध्ये सांगा आवाज आणि क्लॅरिटी व्यवस्थित आहे का? सोहन भाई हाय, हाय भाई. आणि सगळ्यांनी एकदा स्ट्रीमला लाईक करा, म्हणजे आपल्या मित्रापर्यंत व्हिडिओ जाईल आणि ते पण लाईव्ह बघतील. मित्रांनो, आपण जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपण सेक्सल सिमन भरलं होतं ए बी एस आय आरचं, तर आता ही ए बी एस I आरची कालवड झालेली. तर कालवड कशी मला चॅट कमेंटमध्ये सांगा कशी चॅट, सॉरी कमेंटमध्ये मला नक्की कळवा कालवड कशी आहे. आणि जसं की आपण व्हिडिओ पण टाकणार आहे, मी त्यात सांगितलेलं आहे ऑलरेडी, जे लाईव्हला सांगतो आपण एवढून पुढं रेग्युलर व्हिडिओ येणार आहे संगोपनाचे म्हणा. तसं सगळ्याला माहिती आहे आपण म्हणजे पहिले जी कालवड दिली ती आपल्या गाईनं ती सिद्धी आता येणार एक तारखेला बारा महिन्याला कंप्लीट होतील. आणि बरोबर आपल्याला एका वर्षामध्ये एक वेत जसं आपण म्हणतो झालं पाहिजे तेव्हा दुग्ध व्यवसाय परवडतो, तसं आपल्या एका वर्षात एक वेत पण दिलं गाईनं आणि दुसऱ्यांदा कालवड पण दिली, त्यामुळं खूप आनंद पण झाला. सगळ्यांनी मला लाईव्ह चॅटमध्ये कमेंट करा कालवड कशी वाटली तुम्हाला, काय सगळ्यांनी सांगा.
दूध कॅपॅसिटी किती आहे याची सर? मागच्या वर्षी ना अठ्ठावीस एकोणतीस दिलं होतं. यावेळेस गॅरंटी आता पूर्ण सेट झालेली, एक वर्ष आलं, जवळपास चाळीसपर्यंत आरामशीर दूध द्यायला पाहिजे, चाळीस लिटरपर्यंत. पण बघू, जसं की आपण तुमच्यापर्यंत सगळं शेअर करणारच आहे लाईव्ह मिल्किंग वगैरे. नवनाथ सर एक नंबर, धन्यवाद सर. मित्रांनो, जे पण लाईव्हला जोडलेलं आहे कमेंटमध्ये मॅसेज करा. जे कोणाला काही इन्फो पाहिजे असेल, विचारायचं असेल तर ते. सनी जाधव चाळीस प्लस, हा ह्यावेळेस जाऊ शकते चाळीस प्लस, कारण मागच्या वेळेस सेट पण नव्हते गाय, सेट नव्हती झालेली गाय पूर्ण, कारण आपण पंजाबहून आणले आणि ती पंचवीस दिवसात आपल्याकडे खाली झाली ती. तर त्या हिशोबाने तिनं दूध वगैरे चांगलं दिलं. तुम्ही कास वगैरे बघू शकता. कालवड sir A B S hammer आपण सोडलेलं होतं, सेक्सेल सिमन ए बी एस हॅमरची कालवड आहे. सर फीड आता मी तुम्हाला सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे. जसं की आपण घरचं फीड बनवलं होतं ते पण तुम्हाला दाखवन मी आणि सगळं सांगन पुढं. आपण समजा संगोपनाबद्दल, गाईचं लाईव्ह मिल्किंग वगैरे सगळे व्हिडिओ बनवणार आहे आपण. तर हा व्हिडिओ त्या म्हणजे लाईव्ह त्यामुळं चालू मी, कारण आता सगळ्याला आनंद माहिती आहे ज्याच्या गोट्यात पण समजा गाय होती कालवड दिल्यानंतर समजा सेक्सेल सिमनची, तर तो आनंद वेगळाच राहतो. त्यामुळं तुम्हाला पण या आनंदात सहभागी केलं मी लाईव्ह येऊन. तसं व्हिडिओ पण बनवणार आहे मी, सगळं दाखवणार तुम्हाला. तर लाईव्हला कोण कोण जोडले गेले मला मेसेज करा. आणि सगळ्यांनी एकदा लाईक करा, म्हणजे आपल्या मित्रापर्यंत पण पोहोचून लाईव्ह सेशन.
कपल्लो सिमन कशाचं होतं सर? मी जसं सांगितलं, एबस हॅमर आपण भरलेलं आहे, सेक्सल सिमन होतं. शेषराव ओविकाची नाही. सर सहा लिटर दूध पाजा. हा, तिथं जवळपास सर नवनाथ सर बॉडी वेट चांगलं आहे, जवळपास चाळीस के जीपर्यंत. तर आपण तिला साडेतीन किंवा चार लिटर दूध एका टायमाला देऊ. जसं की म्हणता बॉडी वेटनुसार दहा दहा पर्सेंट दूध द्यायला पाहिजे. तर आपण सिद्धीला पण जवळपास साडेतीन लिटर दूध देत होतो एका टायमाला, दिवसात सात लिटर. कारण आपलं काम तेच आहे, आपल्याला फक्त ब्रिडिंगवर काम करायचं आहे, कालवडी चांगल्या तयार करायच्या आहे. त्यामुळं मी पूर्ण लक्ष देतो आणि तुम्हाला पुढं व्हिडिओद्वारे मी सगळं कळवणारच आहे. कांताराम सर, छान कालवड आहे, अभिनंदन. धन्यवाद सर तुमचं पण. शेवटी तुमचा पण सगळ्यांचा आशीर्वाद आहेच. आणि जे पण लाईव्हला जोडले गेले त्यांचं मनापासून धन्यवाद. कालवड द्या शेषराव भाऊ. कालवडा पण द्यासाठी नाही करत, आपल्याला घरीच ब्रिडिंगवर काम करायचं आहे आणि चांगल्या कालवडी तयार करायच्या आहे पुढं. मयूर दूध किती देते सर? मागच्या वेताला अठ्ठावीस एकोणतीस लिटर दूध दिलेलं आहे. आपण मागच्या वेतालाच पंजाबहून आणली ती गाय, त्यामुळं थोडं कमी दिलं होतं कारण सेट व्हायला पस्तीस सांगितलं होतं आपल्याला तसं पंजाबहून, तिनं अठ्ठावीसपर्यंत एकोणतीसपर्यंत दिलेलं आहे दूध. आणि ह्या वेताला माझी गॅरंटी चाळीसपर्यंत आरामशीर दूध द्यायला पाहिजे गाईनं. साजिद सर खूप छान आहे, धन्यवाद सर. आणि मला हे पण म्हणजे ज्यांच्याकडं मोठे फार्म असन, गाई वगैरे असन, जास्त अनुभव असन, तर आता तसं मला माहितीच आहे, पण तरी पण सजेस्ट करा का समजा आता गाय वेवलेली, जसं मी जारपडाचं औषध दिलं आणि बाकी आतापर्यंत तर काही दिलं नाही, गुळाच पाणी वगैरे पाजतो, पण तुम्ही मला सजेस्ट करा अजून मी काय काय करू शकतो. समजा गाई वेवल्यानंतर ज्यांना कोणाला जास्त अनुभव असेल तर मला कमेंटमध्ये सांगा काय काय आवश्यक असतं, काय काय नाही.
खूप छान कालवड आहे, चाळीस प्लस देईल नक्की. धन्यवाद सर. तर संगोपन पण करू आपण. बाकी आता थोडा उन्हाळा पण आहे, गरमी जास्त आहे, त्यामुळं थोडं गाय दुधाला शक्यतो जाऊ शकते चाळीसपर्यंत. पण बघू आपण लाईव्ह मिल्किंग वगैरे करू, तुम्हाला सगळं दाखवूच. तिला समजा आपल्या चोवीस तारखेला कंप्लीट नऊ महिने झाले ते आणि आता अठ्ठावीस तारीख म्हणजे चार दिवस वर घेतले गाईनं. सोमभाऊ, सिद्धी हिटला येऊन गेली दोन तीन वेळेस, पण आपण अजून भरवणार नाही तिला, कारण ह्या पंजाबच्या गाईला आपल्या तर तिचं नाव माई आहे, आम्ही माई म्हणतो तिला पंजाबच्या गाईला, आणि सिद्धी ती आहे. तर आपण हे बघू सोबत भरू दोन्हीला पण अजून तीन साडेतीन महिन्यानंतर या गाईला पण आणि दोघाला आपला विचार चालू आहे का डब्ल्यू डब्ल्यू एसचा एखादा चांगला बुल बघू आणि दोन्हीला सेक्सेल सिमन लावू डब्ल्यू डब्ल्यू एसचा. तसं मी डॉक्टरला वगैरे सांगून ठेवलेलं आहे सिमन उपलब्ध करा म्हणून. मयूरगड माझ्या आठ गाई आहे, पंजाबवरून आणले आहे. भारी सर एकदम. ट्यूब कोणते सर? ट्यूब आपण A B S hammer six L semen वापरलं होतं. Sudarshan sir, M H twenty five Dharashiv, खूप छान कालवड आहे. धन्यवाद सर. बाजरी उकडून घाला. हा बाजरी ते चालू आहे घरी बनवणं, त्यात गूळ वगैरे पण ॲड केलेलं आहे. मी पुढच्या महिन्यात जाणार आहे पंजाबला. नक्की सर कळवा मला पण, माझा चालू आहे प्लॅन, जमलं तर मला कॉन्टॅक्ट करा, बघू जाऊ. संतोष विठ्ठल आहे. हाय सर, बोला. तर अजून काय काय करू शकतो मला नक्की कळवा. गाय वेवलेली त्यासाठी पण मी लाईव्ह आलतो, थोडं माहिती पण भेटेल मला. कालवडीला अर्धा तासाच्या आत आपण दूध पाजून दिलं.
सर टाईट होतं पण थोडं दोन अडीच लिटर दूध पण काढलं मी. ड्राय ती जवळपास दोन महिने बारा दिवस होते ड्राय. म्हणजे आपण तिला सात आठ लिटर दूध एका टायमाला चालू होतं तेव्हा आपण तिला ड्राय केलं होतं. सात आठ लिटर एका टायमाला चालू होतं तिचं दूध. मग आपण तिचं फीड वगैरे सगळं बंद केलं, कोरडा चारा, मग तीन चार लिटरवर आली. मग तीन चार लिटरपेक्षा दूध तिचं कमी होतच नव्हतं. मी पाणी पण कमी पाजून पाहिलं, सगळं केलं होतं. मग ते दूध मी तसंच सोडून दिलं आणि ती ड्राय होऊन गेली. छोटं वासरू द्यायचं आहे का? नाही सर, माझं ब्रिडिंगवर काम चालू आहे, त्यासाठीच एवढे कुटाने पंजाबहून गाय आणली मी, कारण मी घरीच कालवडी चांगल्या तयार करणार आहे. अ, अनुभव गगनबाईचा, मयूर सर, अनुभव चांगला आहे, पण तुम्ही गेले म्हणजे तुम्हाला पण गाई चॉईस करता आली पाहिजे. तोच प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. गाई सगळेच विकता, पण आपल्याला पण कळलं पाहिजे कोणती गाय आणायची काय नाही. तसं माणूस चांगला आहे, काही अडचण नाही. आता एवढं मोठं इव्हेंट म्हणजे कराडला कॉम्पिटिशन त्यांच्या सहाय्यानंच झालं. जवळपास खर्च पण त्यांना केलेला होता, पूर्ण कॉम्पिटिशन पण भरवलं, हे केलं. पहिले महाराष्ट्रात येऊन लाईव्ह मिल्किंग वगैरे सगळं त्यांना केली ती, त्यामुळं पण मी कुठून कुठं म्हणजे त्यांच्याकडेच गेलतो गाई आणायला, असा माझा अनुभव होता. चला मित्रांनो, तर दूध किती देते काय आता सर? ती नेमकं आत आजच खाली झाली, अजून आता कळन आपल्याला किती दूध देते काय देते. तर आता आपण अडीच एक लिटर दूध काढलं होतं आणि कालोडील पाजलेलं आहे. तिचं कसं आता ऑर्डर वगैरे एकदम कम्पॅक्ट आहे, त्यामुळं आपल्याला समजा वाटतं दूध कमी वगैरे देते, पण तुम्हाला मी प्रत्यक्षात लाईव्ह मिल्किंग वगैरे दाखवेन. कारण मागच्या वेळेसच तिनं आपल्याला अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत दूध दिलं आहे. नकुल सर, आम्ही तेच सांगितलं मागच्या त्याला, अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत गेली होती आणि ड्राय पण ती जवळपास सात आठ लिटर एका टायमाला देत होती.
नाही, आपण नव्हत्या आणल्या सर त्या पंडित डेअरी फार्मकडून, मित्राला आणायच्या त्या. तर तो मला बोलला होता सोबत चला म्हणून, कारण यूट्यूबमुळं फरक पडा म्हणे, व्यवस्थित गाई वगैरे देईन, त्यामुळं मी त्यांच्याकडे गेलो होतो. तर चला मित्रांनो, आपण इकडंच थांबूया. तुम्हाला सगळे व्हिडिओ वगैरे मी शेअर करेन पुढं, सगळं आपण बघणार आहे. तर जे पण जोडले गेले सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ वगैरे सगळं अपडेट देईन मी.